कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तयारीला सुरुवात झाली आहे. स्वच्छता, रंगरंगोटी, सुरक्षा व्यवस्था तसेच भाविकांच्या सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात नियोजन केलं जात आहे.
शारदीय नवरात्रोत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होत असून अंबाबाई मंदिरात दरवर्षीप्रमाणे लाखो भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. बुधवारपासून मंदिर परिसरात स्वच्छता आणि रंगरंगोटीची कामे सुरू होत आहेत. भाविकांच्या सोयीसाठी बॅग काउंटर, माहिती कक्ष, चप्पल स्टँड, लाडू प्रसाद केंद्र सज्ज केले जाणार आहेत. वाढत्या गर्दीचा विचार करून सुरक्षा कॅमेरे, फायर सेफ्टी यंत्रणा आणि दर्शन रांगेतील बॅरिकेड्स वाढवले जाणार आहेत. पावसाच्या पार्श्वभूमीवर मंदिर आवारात छत उभारले जाणार असून दररोज 3 प्रहरात सांस्कृतिक कार्यक्रमांचाही आनंद भाविकांना घेता येणार आहे. 100 संस्थांना या कार्यक्रमांसाठी संधी दिली जाणार आहे. स्वच्छता मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात परिसरातील अडगळ आणि झाडाझुडपांची सफाई होईल, तर दुसऱ्या टप्प्यात मंदिराच्या आतील आणि बाहेरील भाग आधुनिक साधनांनी स्वच्छ केला जाणार आहे. दीपमाळा, मंदिरातील शिखरे तसेच अन्य मंदिराचीही स्वच्छता केली जाणार आहे. यासोबतच नवरात्र काळात अंबाबाईची रोजची अलंकार पूजा, दागिन्यांची स्वच्छता आणि पालखी मिरवणुकीसाठीही विशेष तयारी सुरू आहे.